लागलेली आहे. या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार विरुद्ध भाजप आणि काय आहे ती लपवून ज्याच्याविषयी अन्याय झाला मी चालवली आणि यामध्ये मी SB Patil वकील साहेब अण्णा हे आणि हौसराव देशमुख याच्यापासून ती जागा भांडले कुळू म्हणून आणि त्यांना 32 होती. जुनी जाणकार माणसं जर असतील तर त्यांच्या लक्षात येईल की त्यांचा जो आहे पट्टेवाला त्याच्या नावाने त्या सिनियर डिव्हिजन निकालामध्ये आम्हाला बी मनाई दिली नाही आणि अकलूज शिक्षण प्रसारक मंडळाला बी मनाई दिली, दोघालाही दिलेली नाही आहे. आता त्याच्यामध्ये अपील अगदी मला तर स्वतःला अतिशय गर्वाने आनंदाने सांगावं वाटतं की अण्णांनी आणली. अण्णा पहिले अध्यक्ष माळशिरस तालुक्याचे. अण्णांनी या माळशिरस तालुक्याला चांगलं स्वातंत्र्य दिल्याच्या बाबतीत जे काय बोललेत तिला 13 प्रभाग आहे, 13 प्रभागमध्ये आजही तुम्ही जर दिलंच गेलं ते दिलं तर दिले, RTO office कुठे गेलं? क्षेत्रफळ आणि विस्ताराने मोठे आहे, जसं धारावीची झोपडपट्टी मोठी आहे. जर पाहिलं तर दक्षिणेकडे 4 किलोमीटर, त्यानंतर तुम्ही जर पाहिलं तर दुसरी गोष्ट अशी, तुम्ही काय केलं मला सांगा. तुम्ही जर म्हणत असाल की आम्ही सुद्धा काय प्रकारे ते अण्णा सांगतील तुम्हाला, अण्णा सांगतील स्वानुभवावर द्यायचं, जसं मंगळवेढ्याला सुद्धा दिलेलं आहे प्रांत ऑफिस. नगर परिषदेत जर तुम्ही बोलत तर सेपरेट, माळीनगर सेपरेट, बागेचीवाडी सेपरेट आणून दिलं गेलं म्हणून श्रीपूर. त्यानंतर तुम्हाला सांगतो माळशिरस दिली गेली. ते सगळ्या ते दहशत निर्माण करायची आणि सांगायचं बघा विरोधकांची दहशत. येऊन सांगावं लागतं की तुम्ही करा, आम्ही तुमच्या पाठीशी आहे. उभा राहिलेले सुद्धा बाहेरचे आहेत का? उभा राहिलेले सुद्धा इथलेच आहेत. तालुका म्हणा, इथले लोक पुण्या मुंबईला जाऊन कामाला लावलं. 27 वर्ष म्हणजे छोटं आहे का? 27 वर्षामध्ये 7 ST इकडं माळशिरसवरून 8:30च्या पुढं ST नाही, इंदापूरवरून 9च्या पुढं ST येत नाही. 100 रुपये डिव्हिडंड हा दिला जात होता. आज राजहंस बंद होऊन लोकांना माहीत सुद्धा नाही आहे.
मंत्र घेत आहेत.
अंडरग्राऊंड गेली. कारखान्याच्या बाबतीत जर तुम्ही जनरल मिटिंग म्हटली तर हुर्रे नुसतं म्हटलं जातं आणि अगोदरटीपासून ते ऊस नेण्यापर्यंत सगळी कामं ते त्यांच्या पै पाहुणे हे ते ढेल कंपनीचे कमिशन केली. लोकांनी ते घरदारं विकून भरायला लागलेले आहेत. 1000 गाळे म्हणून सांगता, ते 1000 गाळेतले फक्त माझ्या हिशोबाने 450. जुना बाजार तर बंद करणे गावातला, ही काही पद्धत झाली का? कुठली औद्योगिक वसाहत या ठिकाणी झालेली आहे. औद्योगिक वसाहत केवळ तुमच्या दहशतीमुळे येत नाहीये. जर का तुम्ही टेंभुर्णीला जर गेला अण्णा, तर टेंभुर्णीला तुमचं कारखाना कायम राहावा म्हणून तुम्ही इथलं केळीचं उत्पादन सुद्धा बंद केलंय. वागलंच पाहिजे. आता राहता राहायला आम्हाला तुम्ही विचारता की तुम्ही किती शहर एक प्रश्न असा आहे की आमच्यातला भाजपचा तुमचा आमदार असलेला कुठं आमच्या माणूस आहे, आम्हाला तुम्ही किती दहशत केली हे कोर्टात कळतंय आम्हाला. बॉडी हे सगळेच आरोपी आहेत ना, तुम्ही पैसे देत नाही म्हणून.
उत्तमराव जानकरांनी आम्हाला ताप दिला त्यावेळेस, त्याबद्दल तुमचं काय मत आहे?
अगदी 9 वर्षे मी वकील म्हणून त्याचं काम बघितलेलं, 9 वर्षे तुम्ही त्रास दिला.
पक्ष प्रवेश देखील करणार आहेत, याबद्दल काय सांगाल अण्णा?
आज त्यांनी ज्याला फॉर्मल म्हणूया आपण, फॉर्मल त्यांनी पाठिंबा आपल्याला दिलेला आहे, ते आलेले आहेत, हे मी त्यांचं आता अभिनंदन करतो. अण्णाचा स्वभाव जो आहे हा लढवाई आहे.
अण्णा तुम्ही सांगा.
हां
आता अण्णा त्या बाबतीत तुम्हाला सांगतील.
हां
अण्णा, तुम्ही काय सांगाल आता एकंदरीत या अकलूज नगर परिषदेची पहिलीच निवडणूक होते.
सांगतो.
अकलूजमध्ये तुम्ही पत्रकार परिषद घेऊन शिवसेनेच्या उमेदवारांना पाठिंबा देत.
1990पर्यंत 1990पर्यंत मी शिवसेनेच होतो.
बर.
हा तालुका भाजपला सुटल्यामुळे मी भाजपमध्ये गेलो, परंतु 3 वेळा 90, 95, 99 भाजपच्या कमळ चिन्हावर लढलो आणि भाजप वाढवण्यासाठी सर्वस्व पणाला लावलं.
ठीक आहे, पत्रकार परिषद केली मी. तो काय
माझं 36 एकर जमीन घालवली, अधिक माझी प्रॅक्टिसमधले सगळे पैसे घालवले. तरी मी साधं MLC मागतो आहे, नॉमिनेट MLC, तीसुद्धा भाजपवाले मला देत नाहीत. पण तरीसुद्धा माझा काही त्यांच्यावर राग नाही. मला माझे मित्र तांबोळी, MG Tamboli साहेब आणि माजी आमदार रामभाऊ सातपुते यांचं अभिनंदन यासाठी करावंसं वाटतं की ते मला अकलूजमध्ये प्रवेश करणं जमलं नाही, परंतु ह्या दोघांच्या प्रयत्नामुळे अकलूजमध्ये आज इलेक्शन लागतं आहे आणि जिंकण्यापर्यंत परिस्थिती शिवसेना एकनाथ शिंदे गट आणि भाजप यांचं निश्चितपणे होऊ शकेल, जिंकू शकेल. आणि जनतेतून जो निवडून जाणारा नगराध्यक्ष आहे ते सुद्धा आपला एक मला वाटतं ह्यांची सून काहीतरी आहे ना, कोथमीर यांची सून आहे, तर ती निश्चितपणे निवडून येईल असं एक मला म्हणजे मला तालुक्यातल्या लोकांचं रिपोर्टिंग असते ना की बाबा इथं शिवसेना एकनाथ शिंदे गट आणि भाजपला वातावरण चांगलं आहे असं सगळा रिपोर्ट आहे.
कोथमिरे, पूजाताई कोथमिरे.
त्या शेवटी मतदार राजा आहे, मतदाराच्या मनात काय आहे हे त्याच दिवशी समजणार ना की निकाल 3 तारखेला आहे, 2 तारखेला निवडणूक आहे. आता सुमित्रा सहकारी म्हणजे तर माझं म्हणणं आहे की ती खाजगी जे व्याज होतं सावकाराचं होतं पुनरुज्जीवन झालं आहे.
नवी तारीख.
आमच्या एका पक्षकाराने 2.5 कोटी कर्ज, 2.5 लाख कर्ज घेतलं, आज त्याचं 45 लाख काढलं त्यांनी. म्हणजे असं इतकं. आणि हे डिपॉझिटला मात्र म्हणतात की तेवढं मुद्दलच घे आणि कर्जदाराला मात्र 1 रुपया सोडत नाहीत, त्यांच्या जमिनी लिलाव काढतात. एक तर तुम्हाला किस्सा सांगतो की त्या मला वाटतं कोंडबावीचे असतील बघा त्या महिला, वा माळी समाजातले बघा, त्यांचं नाव आडनाव माझ्या लक्षात नाही, त्यांनी आत्महत्या केली बघा. तर त्यांच्या नावावर त्यांनी कधी सुमित्रा सहकारीचं ऑफिसच बघितलं नाही, तरी त्यांच्या नावावर कर्ज दिलं गेलं आणि त्यांच्या नावावर त्यांच्या जमिनीचा लिलाव निघाल्यावरच मग त्यांनी इतका शॉक घेतला की त्यांनी आत्महत्याच केली. म्हणजे इतकं मोठं पाप असं राजकारण लोकांनी कुठे जगामध्ये केलं नसेल असं माझं मत आहे. शंकर साखर कारखाना 7,500 टन आहे, इतका मोठा कारखाना आहे. ह्यांचं काय काय प्रोडक्शन आहेत की डिस्टिलरी आहे, मळी आहे, पेट्रोल पंप आहेत, पुन्हा को जनरेशन आहे. असं असूनसुद्धा ह्यात सरकारचे 90% शेअर्स आहेत तर आणि 10% शेअर्स सभासदांचे आहेत. तर ह्यामध्ये एक रुपयासुद्धा ह्या डिव्हिडंड ह्यांनी आतापर्यंत दिलेला आहे. उलट मी असं ऐकून आहे की तिथं 400 कोटी ते कारखान्यावर कर्ज आहे. शिवामृतची परिस्थिती काय आहे? शिवामृतची परिस्थितीसुद्धा खराब आहे. त्यांचं कुठं आता कलेक्शन एवढं?
3 लाखाचं 30,000वर आहे.
हां, 3 लाखाचं 30,000 आहे.
मग आता तुम्ही शिवसेनेमध्ये लवकरच प्रवेश करणार आता म्हणून आम्हाला वकील साहेबांनी सांगितलंय.
हो, कर ना.
तुमचं विजन काय असणार आहे पुढचं आता शिवसेनेमध्ये आल्यानंतर?
विजन म्हणजे आपल्याला जे वरून पाठिंबा मिळावा लागतो, आपल्या सत्ता असल्याशिवाय काय करता येत नाही. सत्तेशिवाय काय सांगा बरं, मी सामान्य मनुष्य, मी प्रॅक्टिसच्या पैशातून किती काम करू शकणार?
बरोबर.
आणि आत्तापर्यंत केलं मी. आमच्या समाजातले 4, 5, 6 लोक डॉक्टर कर, इंजिनियर कर असं केलेले आहेत, त्यांची नावं मी सांगू शकतो तुम्हाला. तर पण सत्ता असेल तर आज आपण तालुक्याचं भलं करू शकू.
आता शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथजी शिंदे साहेबांबद्दल तुम्ही काय सांगाल?
हां,
एकनाथ शिंदे साहेबांबद्दल काय सांगाल आपण?
अतिशय धडाडीचे नेते आहेत ते, खरंच मुख्यमंत्री होण्याच्या योग्यतेचे आहेत असं त्यांच्याबद्दल माझं मत, वैयक्तिक मत आहे. फार चांगला मनुष्य आहे. त्यांचं स्वतःचं हॉस्पिटल मुंबईमध्ये आहे. आमचे एक पक्षकार आहेत, मातंग समाजचे आहेत, त्यांच्या भावाचं ऑपरेशन त्यांनी फ्री ऑफमध्ये केलं, अँजिओप्लास्टीचं. म्हणजे इतका मनुष्य चांगला आहे हा. त्यामुळं हां हां
आता ज्येष्ठ नेते म्हणून तुम्ही अकलूजमधील नागरिकांना असेल किंवा लाडक्या बहिणींना काय आवाहन कराल?
हां आव्हान असं कराल की बाबा जे अकलूजच्या विकासासाठी आवश्यक आहे, बदल आवश्यक आहे. कारण कसं आहे की सृष्टीचा नियम असा आहे की महाभारतामध्ये म्हटलं आहे की परिवर्तन हा सृष्टीचा नियम आहे, त्याप्रमाणे परिवर्तन झालं पाहिजे. जे जुलमी सरकार आहे ते उलटलं पाहिजे. बघा ना, त्या हुलग्यांना पिस्तूल लावला यांनी, धैर्यशील भैयांनी, आणि ते धैर्यशील भैयांनी पिस्तूल लावला लावला आणि उलट त्याच्यावरच बीसमरी केली. बीसमरी म्हणजे खोटी केस केली. काय सांगायचं, तो जो फोटो काढणारा पळून गेला त्या त्यांच्या दहशती मारहाणीमुळं. आणि त्यांना मारहाण करणारा जो चापट मारली त्या ह्याला, त्याच्यावर मात्र NC केस निष्पन्न होते एवढं सांगितलं. ह्याला काय अर्थ आहे का? डेल पाटलांना ते त्यांच्याकडे सिक्युरिटी ऑफिसर होते, तर ते सरपंच झाले. सरपंच झाल्यावर त्यांचा हार घाला गेले, आपले मी सरपंच झालो आहे असं मला. सरपंच झाल्यावर त्यांनी हार करायला पाहिजे, अभिनंदन करायला पाहिजे पक्षकाराचं, आपल्या कार्यकर्त्याचं. तर ते सांगायला गेलं, तू लय मोठा झाला आणि राजकारणात लय पुढे चालला असं म्हणून त्याचा पाय मोडला, मारला.
मारलं पाय मारलं, आपण जाऊन सोडवलं.
आणि त्याच्यावर सुद्धा बीसमरी त्यात सुद्धा झाली. त्यामुळे दादा उपमुख्यमंत्री होते, त्यामुळे सरकार विक्री सुद्धा यांना सामील आणि सगळं असे निगेटिव्ह एव्हिडन्स घेतला, या ठिकाणी काही प्रसंग घडलेला नाही. आता काय सांगायचं म्हणजे कसं की 100 लोक जर सांगितले तर कोर्ट तर काय करणार, की तिथं काय घडलंच नाही. अहो
म्हणजे खऱ्याला न्यायच मिळत नव्हता असं तुम्हाला म्हणायचं आहे.
नाही मिळत नाही ना, अजून बी मिळत नाही, अजून बी मिळत नाही अकलूजमध्ये.
अजून बी मिळत नाही.
आणि मी प्रामाणिकपणे माझा लोकशाहीवर फार विश्वास आहे, तेवढ्यासाठी मी <laughs> योगदान दिलेलं आहे, म्हणजे वैयक्तिक योगदान दिले. माझ्या घरच्यांचा सगळ्यांचा माझ्यावर राग आहे, <laughs> तरी तो सहन करून मी चाललो आहे आणि काम थांबवलेलं नाही. काम म्हणजे आपल्याला ह्या सरकारी योजना जर आणायच्या असतील तर आपल्याला सत्ता पाहिजे आणि ह्या भाजपच्या असून मला काय सत्ता मिळालेली नाही.
बरोबर.
तर आता माझ्या बरोबर काम करणारे रुपनूर अप्पा असतील किंवा उत्तमराव असतील, ते मदत घेऊन कोण आमदार झालं, कोण MLC झाले, माझं काय त्यांच्याबद्दल वाद नाही, चांगलं काम झालं त्यांचं, आमच्या समाजातली माणसं आमदार झाली, MLC झाली, मग आनंद आहे आम्हाला.
आमदार झाले.
परंतु उत्तमरावने इतक्या वर्ष आम्ही विरोधात काम केलं, नुसतं प्रवेश करण्यापुरतं मला विचारायला पाहिजे होतं असं माझं मत आहे. आणि निवडून आल्यावर सुद्धा मी त्यांना अभिनंदन केलं होतं, पण त्यांनी फोनसुद्धा घेतला नाही. पण फोनवर येतो ना, कुणाचा फोन आला ते, तर त्यांनी नंतरसुद्धा रिप्लाय केला नाही किंवा नंतरसुद्धा भेटायलासुद्धा आलेलं. मी काय त्यांना काय मारणार आलो नव्हतो, उलट सत्कारच केला असतं ना. हां, हे म्हणजे त्यांनी कुणाचं ऐकून मला भेटले नाहीत किंवा मला आले नाहीत माझ्याकडं.
बरोबर बरोबर.
आता आपण भविष्यामध्ये शिवसेनेच्या माध्यमातून काम करणार आहे, त्यावेळेस आपलं विजन काय असणार या तालुक्यात?
हां, त्याच्यामध्ये विजन असं आहे की सर्वसामान्याला न्याय मिळाला पाहिजे, सर्वसामान्यांचा विकास झाला पाहिजे, सर्वसामान्यांना त्या सरकारच्या योजनेचा लाभ झाला पाहिजे. सरकारच्या योजना भाजप आणि शिवसेनेचे जे हे आहे त्या योजना आहेत त्या अतिशय चांगल्या योजना आहेत. आता पहा ना तुम्ही, सडक ग्रामविकास म्हणजे ग्रामसडक योजना, पंतप्रधान घरकुल योजना, घरकुल योजना तर किती चांगलं, सामान्य माणसाला 5-5 लाख रुपये मिळाले.
मुख्यमंत्री ग्राम सडक. हां.
म्हणजे ह्या ज्या योजना आहेत ह्या आपण लाडके बहिणीच्या योजनेत, आता लाडके बहिणीच्या योजनेत आपण असे बदल करू शकू की बाबा त्यांना महिलांना सक्षम करण्याच्या दृष्टीनं.
लाडकी बहीण योजना, लाडकी बहीण योजना.
आता हे नुसते पैसे मिळतात, पैसे काय फुकट मिळाल्यावर बरोबर नाही, मतं विकत घेतल्यासारखं होतं. तर ते सुद्धा योजना त्यांना सक्षम बनवणे म्हणजे त्यांना सूत काढण्यासाठी हातमाग देणे किंवा यंत्रमाग देणे किंवा चरखा देणे आणि त्यांचं सूत हमीभावाने घेणे, अशा प्रकारची सुद्धा योजना आपण आणू शकू. महिलांना सक्षम करणे, तरुणांना सक्षम करणे, MIDC इथं आणणे. बघा ना, बारामती MIDCमध्ये काय सध्या त्याला MIDC असल्यामुळे तिथे बिगर शेती करायची आवश्यकता राहत नाही. 25 लाख 30 लाख रुपये गुंठा दर आहे, त्यामुळे बहिणी त्यांचा हक्क सोडायला 50-50 लाख रुपये भावाकडनं घेतात. म्हणजे इतकं मोठी प्रगती तिथं झालेली आहे. असं इथं आपलं काय आहे, इथं MIDC आहे का? काहीच नाही. म्हणजे इथं असं आहे की आपल्यापेक्षा कार्यकर्ता मोठा नाही झाला पाहिजे. पहा तुम्ही नेतृत्व बघा, गणपतराव देशमुख अगदी उत्तुंग नेतृत्व, 11 वेळा ते आमदार झाले. एक 71चा एक अपवाद वगळला आणि 95चा एक वगळला, तर त्यांनी आज सांगोला तालुक्याची पाण्याच्या कितीतरी योजना आणण्याचा प्रयत्न केला. सुतगिरणी काढली, परत पुन्हा कॉलेज काढलं तिकडं, म्हणजे दूध संघ त्या होतंच, त्यांना पुन्हा DCवर बी त्यांचे लोक होते चेअरमन. आणि तसं फार मोठा विकास जो जिरायत भाग म्हणून ओळखला जायचा तो आता तिथं सुजलाम सुफलाम झाला. म्हणजे इतकं मोठा, आणि त्यांचा नातू आता आज आमदार आहेच.
हा झाला मोहिते पाटील संस्थांचा विकास.
हां
पण बहुतांश या ठिकाणी बहुजन जो उपेक्षित समाज आहे त्यांच्यासाठी मोहिते पाटलांनी आजपर्यंत काय विकास केला याबद्दल आपण काय सांगाल?
हां, मोहिते पाटलांनी सर्वसामान्यांचा विकास केला नाही, जाऊ दे, त्याबद्दल बी काय मला म्हणायचं नाही, पण त्यांच्या कार्यकर्त्याला सुद्धा मोठं केलं नाही. त्याला पण समजा मी कार्यकर्ता त्यांचा, मी 1 लाख रुपये मागितले त्यांच्याकडे, हे जा सुमित्राचं कर्ज घे. आणि सुमित्राचं कर्ज कसं घ्यायचं, त्याचं चक्रवाढ व्याज, चक्रवाढ व्याज घ्यायला परवानगी आहे का? चक्रवाढ पद्धतीने व्याज घ्यायचं, दामदुपटीचा नियम पाळायचा नाही, मुद्दाम त्याला डिफॉल्टर होऊन द्यायचं आणि दुप्पट झाल्यावर, दुपटीपेक्षा झाल्यावर कोऑपरेटिव्ह कोर्टात कारखान्यात कोऑपरेटिव्ह कोर्टात केस करायची. मनुष्य इथनं माळशिरसवरनं कसं जाईल तिकडे सोलापूरला? सोलापूरला तर काय स्टँडपासून जवळ आहे का? सोलापूरपर्यंत एसटीनं जायचं, तिथनं रिक्षानं जायचं, तोपर्यंत ती तारीख पडून गेली असती, एक्सपार्टी हुकूम झालेला असतो. आणि मग इथं दरखास्त मात्र माळशिरस दाखल करायची. केवढा मोठा अन्याय आहे सर्व. त्यामुळे आमची मागणी अशी आहे की आमच्याकडे माळशिरसला नवीन कोर्ट होतं आहे. आमचं पहिली जुन्या कोर्टाची इमारत रिकामी राहते, त्यावेळेला एक दिवस सोलापूर माळशिरस तालुक्यासाठी इथं कोऑपरेटिव्ह कोर्ट आलं पाहिजे, एक दिवस लेबर कोर्ट आलं पाहिजे, एक दिवस प्रांत आले कलेक्टर आले पाहिजेत, की ज्यामुळे तशी आमची जागा मोकळीच राहणार आहे ना.
कलेक्टर
असं सगळ्या माळशिरस तालुक्याच्या लोकांसाठी आम्ही सुविधा देण्याचा प्रयत्न करणार आहे. आमच्याकडं तालुक्यात डेपो हो अशी योजना सरकारची आहे, परंतु त्यांनी ते अकलूजला घेतलं, पण काय अकलूजचा विकास झाला काय आणि माळशिरस झाला काय, म्हणजे तालुक्याचा झाला. त्यामुळं आम्हाला त्याबद्दल बी काय तक्रार करायची नाही. परंतु आज तुम्ही ह्या तुमच्या गावासाठी तर तुम्ही काय केलं सामान्य माणसासाठी? काहीच केलेलं नाही. तुमचा विकास झाला तो तुमचा झाला. तुमचा कोणता तलाव तो लातूरच्या नावावर आहे तो
सयाजीराजे,
शाह संग्राम सयाजीराजे, हां.
सयाजीराजे रिसोर्ट सगळं पाणी तिकडे जातं.
सयाजीराजे वॉटर पार्क.
आणि त्याच्यामध्ये त्या बोटीत एक सराटीचा मनुष्य आलता, 2 लोक आलते, ते विद्यार्थी नव्हते.
दोन दोन
तर आता ठीक आहे, त्यांनी प्रवेश केला, पण जाताना तुम्ही अडवून त्याला मारायचं काय कारण आहे का? त्या भीतीभीतीनं त्यांनी त्या तलावात उडी मारली आणि अक्षरशः त्याला बुडवून मारलं आणि त्याची मर्डर केस सुटलीसुद्धा. म्हणजे कसं पुरावा येऊ द्यायचं नाही, ते का त्या चौकीदार आपलं जे हे होते त्या वाचपन लोकांनी त्यांना बरं तुम्ही प्रवेश करतानाच बघायचं ना, का ह्याच्याकडे प्रवेश आहे का नाही, हा विद्यार्थी आहे का नाही आपला. तुम्ही आता चालला बिचारा म्हटलं जाऊ दे, काय झालं झालं. मग असं एक प्रकारचं वातावरण आहे, चुकीचं आहे. ह्याला काहीतरी मोकळी श्वास मोकळा घेता आला पाहिजे. ह्या हां
साहेब, एक शेवटचा प्रश्न असा आहे की सुमित्रा पतसंस्थेचे चेअरमन जयसिंह मोहिते पाटील आहेत आणि त्यांचे बँक मॅनेजर दिलीप लोणकर म्हणून आहेत.
हां आहेत आहे हां हां होय
तर त्यांच्या काळामध्ये ज्या माळीनगर कारखान्याच्या ज्या खंडाच्या जमिनी होत्या त्या जमिनीवर प्लॉटिंग पाडलं काही कर्मचाऱ्यांच्या नावावर करून आणि ती बेकायदेशीरपणे विकल्या, खरेदी झाल्या, प्रांत येणे करून त्यांनी नावं केले आणि त्याच बँकेचं पुन्हा त्या कर्मचाऱ्यांना किंवा इतर लोक खरेदीधारकांना खरेदी घेतल्यानंतर बँक लोन देऊन घरं बांधली.
हां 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 हो.
परंतु त्यावेळेस स्टे नव्हता, पण 2 वर्षाला स्टे बसतोय आणि हा वाद आता हायकोर्टापर्यंत गेलेला आहे. मग ह्यामध्ये ज्या लोकांनी खरेदी घेतलेली आहे प्रॉपर्टी त्यांचं ह्यातमध्ये आतोनात नुकसान झालेलं आहे खरेदी घेणाऱ्यांचं.
हां खरेदी घेणाऱ्यांचं
मग ह्या गोष्टी आपल्या कोर्टात, सेशन कोर्टात पण काय प्रलंबित आहेत.
आहेत. हां
म्हणजे शिंगणापूर ट्रस्टीच्या देवस्थानच्या बी जमिनी बेकायदेशीर ह्यांनी खरेदी करून प्लॉटिंग पाडून विकलेले आहेत.
थोडक्यातच बोलेल, थोडक्यातच बोलू.
हां
त्यानंतर माळीनगर कारखान्याच्या जमिनी सुद्धा काय प्लॉटिंग पाडून बेकायदेशीर विकलेल्या आहेत. तर हा जमीन घोटाळा फार मोठा झालेला आहे आणि हे आपल्या जो ह्याच्यात पण आहे, अभ्यासात पण आहे.
होय.
या विषयावर काय होईल, जनतेचं या नुकसान झालेलं आहे.
काय जरा जनतामध्ये पहा, ह्यांनी विजय शुगर काढली तिकडं, त्यासाठी DC बसवा DC कोणासाठी आहे?
हां,
शेतकऱ्यांसाठी आहे. ह्यांना 100-100 कोटी कर्ज घ्यायचं, कमी दर असतो आहे, ते पैसे दुसरीकडे वापरायचे. कारखान्याच्या लोकांना तक्रार अजूनसुद्धा त्यांच्या, जसं शंकर सहकारीला अजूनही बिल न मिळणारे लोक आहेत, तसं विजय शुगरचे सुद्धा पैसे मिळाले नाहीत. आणि विजय शुगर कुणाला विकली? पुन्हा बवनदाराला विकली. ते पैसे कुठे गेले? कारखान्याचं कर्ज भागवलं पण पैसे वापरले कोणी? सुमित्राचे पैसे वापरले कोणी? या डिपॉझिटर्सचे कर्जदारांनी पैसे भरले नाहीत म्हणून ती सुमित्रा लिक्विडेशनमध्ये गेले असं झालेलं आहे. ते सुमित्राचे पैसे ह्यांनीच वापरले त्या कारखान्याला, विजय शुगरला, आणि त्यामुळे ते ह्यात गेली. तुम्ही कर्जदाराला कधी सोडतच नाही. अहो त्यांचाच एक कार्यकर्ता त्याचे 1 लाखाचे 7 लाख केले. तो काय म्हणला, त्यांनी विनंती केली बा मी एकदम वन स्ट्रोक 3 लाख भरतो, 1 लाखाबद्दल 3 लाख द्यायला समाधान व्हायला पाहिजे नाही. नाही नाही म्हणला, मी 1 रुपयासुद्धा घालणार नाही. मी तुम्हाला कारखान्याचं नावसुद्धा सांगू शकतो, पण आत्ताच नको सांगायला, त्या बिचाराला त्रास होईल. <laughs> <laughs> तो सांगोला तालुक्याला कार्यकर्ता आहे. बघा, त्यांनी 7 लाख त्या मुंडीवर बसून वसूल केले. आता माणसाकडे असतात का टाटा बिर्लाकडे तरी एवढा पैसा असू शकतो का? कुठलं तरी काहीतरी वसूल विकून सोनं नाणं मोडूनच करावं लागतं ना, जमीन विकून. अशा प्रकारे पाळ्या सामान्य माणसाला आणले. अतिशय म्हणजे जगामध्ये झारची किंवा सोळावलोईची जेवढी दहशत नसेल किंवा त्यांनी जेवढी पिळवणूक केली नसेल त्याच्यापेक्षा जास्त ह्या प्रस्थापितांनी केली असं माझं स्पष्ट आरोप आहे. आणि माझं असं आव्हान आहे त्यांना की त्यांनी मग आमच्या स्टेजवर यावं, मी त्यांना काय प्रश्न विचारेल, त्यांनी मला काय विचारू द्या, मी त्यांचे उत्तर देऊ, माझ्या विचारलेल्या प्रश्नाला त्यांनी उत्तर द्यावं. आज मी 400 कोटी चं कर्ज त्या सहकार महर्षीवर असा आरोप करतो, तर नाही म्हणू द्या, मी माहिती अधिकार खाली प्रश्न टाकतो ना, तुम्ही नाही म्हणा कर्ज, फार छान आनंद, मग तुम्ही डिव्हिडंड का दिलं नाही? आज 10-15 वर्षापूर्वी स्थापन झालेला राजवाडी कारखाना मी 1 लाख रुपये त्याचा शेअर्स घेतला आहे, तर मला 4% म्हणा पण डिव्हिडंड मिळाला ना. म्हणजे आज एवढा प्रायव्हेट कारखाना असून त्याला गव्हर्नमेंटची मदत नाही, ह्यांना मात्र गव्हर्नमेंटची मदत आहे. त्यामुळं ह्यांना माहिती अधिकार कायदा लागू होतो. कोणी सामान्य मनुष्य त्यांना प्रश्न टाकू शकतो किंवा तुमचा कारखाना सरकारचे किती शेअर्स आहेत, लोकांचे किती शेअर्स आहेत, किती शेअर्स किती आता आहे आणि कारखान्यावर इतकं इतकं कर्ज आहे, बरोबर आहे का, आणि कारखान्याच्या गाड्या कुठं कुठं वापरल्या जातात, कारखान्याचं वीज बिल कारखान्याच्या नावावर, ते कारखान्याचे वर्कर्स कुठं काम करतात, हे सगळी माहिती त्याला आपण विचारू शकतो. तर मी सांगतो, ही सगळे वाहनं जी आहे वापरतात हे लोक, ती कारखान्याच्या नावावर आहेत आणि त्याचा डिझेलचा, मेंटेनन्सचा, ड्रायव्हरचा खर्च मात्र सगळं कारखान्यावर आहे. असं सगळं हे, त्यामुळं हा कारखाना आणि कसं आहे, पर्चेसिंगमध्ये फार मोठा प्रश्न असतो. एक युतीशास्त्रामध्ये एक असं नोटिफिकेशन काढलं होतं की स्टँडर्ड रेटप्रमाणे धरलं जावं. म्हणजे समजा हा एक पुस्तक आहे, ह्याची किंमत किती असू शकते, 100 रुपये किंवा 500 रुपये काय असेल ती. परंतु त्याला विरोध केला शुगर लॉबीनं आणि त्यांनी सांगितलं की आमच्याकडे पावती असल्यामुळे झालं. म्हणजे 10 रुपयाची वस्तू त्याला काय विकायची जरूर असते, 10 रुपयाची पावती ज्याला दिली आहे तरी 100 रुपयाची पावती दिली तर त्याला काय द्यायला काय अडचण नाही, ते 2 नंबरची वय असतेच. तुम्हाला सांगतो, एक्सा ब्लड अगदी सोनाच आहे का, 165 रुपये दर लावलेला आहे शंकर सहकारीमध्ये. ते आम्ही झोनबंदी, आम्ही आणि रुपना बाप्पाने आंदोलन करून झोनबंदी उठवली, त्यामुळं कोणी कुठलाही ऊस कुठेही घालू शकतो. पूर्वी तसं नव्हतं, कारखान्याच्या कार्यक्षेत्रात आहे ना, मग आमच्याकडेच घातलं पाहिजे सक्ती होती. मग आम्ही दिल तो दर घेतला पाहिजे, आम्ही दिल तो हप्ता घेतला पाहिजे, आणि नाही दिला तर तुम्ही काय ओरडायचं नाही.
शंकर सहकारीमध्ये तर असं झालं की चांगली वस्तूसुद्धा भंगार म्हणून विकली गेलेली आहे. म्हणजे आणि तरीसुद्धा भाजप सरकारने त्यांना मला वाटतं 130 कोटी दिले का 1300 कोटी दिले असं काय मला निश्चित माहीत नाही, पण
आणि निश्चितच अण्णा यामध्ये शेतकऱ्याचा प्रश्न सॉल्व्ह होणार आहे.
200 कोटी
हां
तर शिवसेना गटाचे तालुका प्रमुख सतीशभाऊ सपकाळ साहेब आपल्याला जुने ज्येष्ठ नेते SB अण्णा ॲडव्होकेट आपल्याला शिवसेनेत प्रवेश करणार आहेत. त्याचबरोबर ॲडव्होकेट MG Tamboli वकील साहेब यांचं ज्येष्ठ नेते आहेत ते, त्यांचंही मार्गदर्शन आपल्याला लागणार आहे. आपण या इथून पुढचं विजन काय सांगचाल? शिवसेना आता एवढी ज्येष्ठ मंडळी आपल्याला शिवसेनेमध्ये प्रवेश करणार आहेत, मार्गदर्शन मिळणार आहे, तर पुढचं आपलं विजन काय असणार आहे?
सपकाळ
यांना म्हटलं.
हां
प्रथमतः मी अण्णाचं <clears throat> अभिनंदन करतो. एवढ्या मोठ्या नेत्याचं आपल्याला मार्गदर्शन इथून पुढं आता मिळणार आहे. तांबोळे वकिलाच्या माध्यमातून <clears throat> अण्णा आपल्याकडे प्रवेश करायच्या वाट्यावर आहेत. तर तुम्ही जी प्रश्न अण्णाला विचारला ती पहिल्यापासून अण्णाची जी माळशिरस तालुक्याबद्दलची जी खंत होती की माळशिरस तालुक्यातल्या लोकांच्या हाताला काम मिळालं पाहिजे, काहीतरी कंपनी आल्या पाहिजे त्या. तर अण्णा एक <clears throat> शब्द देतो तुम्हाला, उद्योगमंत्री उदय सामंत आहेत आणि अतिशय धाडसी माणूस आहे. एकनाथ शिंदे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली साहेब काम करत असतात. तुम्ही <clears throat> एवढं जरी आता वय झालं आहे तरी तुमच्या उमेदी पहिल्यासारख्याच आहेत. अनेक बी तुम्हाला तालुक्याबद्दल आदर आहे. तर 100% तुमच्या ह्या जे काय राहिलेल्या जे काय कामाच्या अपेक्षा आहेत त्या ते 100% राज्याचे मुख्यमंत्री फडणवीस साहेब असतील, उपमुख्यमंत्री <clears throat> Shinde साहेब असतील, आपल्याला माळशिरस तालुक्याला माजी आमदार रामभाऊ सातपुते कामाचे जमाव त्यांची ओळख आहे. त्यांच्याशी आपण बोलून भाजप शिवसेनेची बऱ्यापैकी चांगलं आमचं वागणं असतं आमच्या एकामेकाचं दोघाबद्दल. त्यांची भूमिका शिवसेनेला पुढं घेऊन जायचीच आहे. हातात हात घालून आम्ही दोघंजणं काम करतो. रामभाऊचं सुद्धा आपल्याला कधी चुकीचं वागणं नसतंय. तर 100% आपण बसून माळशिरस तालुक्याचा कसा जास्तीत जास्त विकास करता येईल, 100% वकील साहेब असतील, तुम्ही असाल, मी असेल, रामभाऊ असेल, आपण सगळे मिळून माळशिरस तालुक्यातल्या तरुण मुलांच्या हाताला कसं काम मिळेल 100% आपण तुमच्या भाऊच्या मार्गदर्शनाखाली जे काय राहिलेली तुमची इच्छा आहे ती 100% पूर्ण करू. असाच तुमचा आशीर्वाद आमच्या तरुण मुलांच्या डोक्यावर राहावा एवढी विनंती करतो.
एक मिनिट, एक मिनिट अजून.
रामभाऊनी 9-9, 10 लाखाचं ऑपरेशन मोफत केलं.
आज अण्णाचा जो काय प्रवेश झालेला आहे, अण्णाचा जो पाठिंबा आहे, तुम्हाला आज अतिशय आनंदाची एक गोष्ट सांगतो की माळशिरस तालुक्यातले जेवढे मातब्बर लोक आहेत हे सगळे शिवसेनेत प्रवेश करणार आहेत. त्यांचे आज मला फोनही झालेले आहेत. तुम्हाला लवकरच कळेल की बरेच मंडळी, बरेच लोक, बरेच सिनियर लोक, बरेच जे ज्यांनी राजकारणामध्ये मोठ्या प्रमाणात केलं ते सगळेजण, त्याच्या सगळ्यांचे मला फोन झालेले आहेत, ते सगळेजण ह्या शिवसेनेमध्ये प्रवेश करणार आहेत.
ओके, धन्यवाद, तुम्ही आम्हाला वेळ दिला त्याबद्दल.
आणि राममोहन सुद्धा 10-10 लाखाचे ऑपरेशन मोफत केलं.
अजून एक ते ह्याचं एक मिनिट, एक मिनिट, ते ह्याचं एक कुणीतरी सांगा रे, ते किल्ल्याचं. किल्ला हा पुरातत्व आहे ते.